कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीसाठी आज प्रचाराचा शेवटचा दिवस असून प्रभाग क्रमांक 9मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या प्रभागातून भाजपच्या वतीने श्री सुनील बाळासो जुगळे आणि महिला उमेदवार श्रीमती कृष्णाबाई दगडू मदाळे हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. प्रचार संपण्यापूर्वीच्या अखेरच्या दिवशी या दोन्ही उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त आणि वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग 9मध्ये त्यांच्या विजयाची निश्चिती असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. विकासाचे विजन आणि प्रभावी सामाजिक कार्य या दोन्ही उमेदवारांनी आपली संपूर्ण निवडणूक प्रचाराची धुरा सामाजिक कार्य आणि प्रभागाचा विकास या दोन प्रमुख विजनरी केंद्रावर केंद्रित केले आहे. सुनील जुगळे यांनी प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि विकासाच्या प्रश्नांना प्राधान्य देत केलेले कार्य नागरिकांपर्यंत पोहोचवले आहे. कृष्णाबाई मदाळे यांनी महिलांचे प्रश्न आणि प्रभागातील कुटुंबाशी असलेल्या मजबूत नात्यांवर जोर देत मतदारांना आवाहन केले आहे. दोन्ही उमेदवारांच्या प्रचार रॅली आणि बैठकांना नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. मतदारांनी भाजपच्या कमळ या चिन्हाला भरभरून पाठिंबा दर्शवला असून प्रभागाचा रखडलेला विकास साधण्याची क्षमता फक्त या युतीमध्ये असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. शेवटच्या दिवशी झालेल्या प्रचार फेरीत नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि उमेदवारांची मेहनत पाहता प्रभाग क्रमांक 9मध्ये भाजपचे दोन्ही उमेदवार विक्रमी मताने विजयी होतील असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.